कोणी कधी मृत्यूच्या दारात उभं असताना एखाद्याला पूर्ण शांततेने तंबाखू मळताना तुम्ही पाहिलंय का? विश्वास बसणार नाही, पण गुजरातमध्ये समोर आलेला एक थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय. मुसळधार पावसामुळे देशभरात पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली असून अनेक जण जीव धोक्यात घालून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पण या व्हिडिओमध्ये दिसणारी व्यक्ती मृत्यूसमोर असून देखील अजब शांत आहे. हात चोळत जणू काही घरी चहा पीत बसली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की मित्रांनो, एक व्यक्ती दुचाकीसह पूरग्रस्त पुलावर अडकलेली पाहायला मिळते. दोन्ही बाजूनी पाणीच पाणी वेगाने वाहत आहे. लोक आरडाओरडा करत आहेत, पण हा मूर्ख माणूस शांततेत तो तंबाखू मळतोय. त्याचं वागणं बघून क्षणभर वाटतं की त्याचं धाडस आहे की वेडसरपणा. अनेकांनी या दृश्यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. कोणीतरी म्हणाल आहे की कदाचित भीतीपोटी त्याने तंबाखू मळायला सुरुवात केली असावी, तर काहींनी त्याच्या धैर्याला सलाम देखील ठोकलेला आहे. हा क्षण केवळ धक्का देणारच नाही, तर विचार करायला देखील लावणार आहे. संकटाच्या क्षणी माणूस कोणता निर्णय घेऊ शकतो त्याच्या मानसिकतेवर खूप काही अवलंबून असतं. काही जण घाबरून गोंधळतात, तर काही जण शांत राहतात. ही व्यक्ती दुसऱ्या गटातील होती का, की त्याच्या गडबडलेल्या मनाला तंबाखू एक मानसिक आधार वाटला? व्हिडिओमध्ये अनेकांनी मजेशीर अशा कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत, पण त्याचवेळी काहींनी यामागचं मानवी मनोविज्ञानही अधोरेखित केलेलं आहे. धोक्याच्या क्षणी आपण कसे वागतो हे आपल्या स्वभावावर आणि मानसिक ताकदीवर अवलंबून असतं. या साऱ्या प्रकारातून एक गोष्ट मात्र नक्की आहे मित्रांनो, मानवी भावना, भीती आणि साहस याचं एक अनोखं मिश्रण. तुम्ही अजूनही विचार करताय का की तो खरंच तंबाखू खात होता की नाही? व्हिडिओ पहा आणि स्वतःच ठरवा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीच सांगा. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.